नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे, रागरंग डॉट कॉममध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज मी बोलणार आहे ते सांगली शहरातलं, म्हणजे सांगली शहर जिल्हा हा जो पक्षांच्या दृष्टीनं, राजकीय पक्षाच्या दृष्टीनं असतो तो, आणि एकूण जिल्ह्यातलं राजकारण याच्याबद्दल. पहिल्यांदा आपण सांगली शहरातल्या राजकारणाबद्दल बोलूया. सांगली शहरात आपल्याला माहीत असेल की गेल्या काही दिवसांपूर्वी सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार अशा स्वरूपाची जोरदार चर्चा सुरू झालेली होती आणि त्या चर्चेला चांगलाच जोर आलेला होता. परंतु गेल्या काही दिवसात आपल्याला असं दिसतंय की ती चर्चा थोडीशी मागं पडलेली आहे आणि उलट काँग्रेस पक्षानं जे विविध उपक्रम आत्तापर्यंत केलेले आहेत किंवा काँग्रेस पक्षाचे सातत्यानं उपक्रम चालू आहेत, किंबहुना सांगली शहर जिल्हा काँग्रेसतर्फे असे उपक्रम सातत्यानं सुरू असतात, सेवा दलातर्फे असे उपक्रम सुरू असतात आणि अशा उपक्रमामध्ये पृथ्वीराज बाबा पाटील हे हिरिरीनं भाग घेत आहेत असं आपल्याला दिसतंय. त्यामुळं पृथ्वीराज बाबा पाटील यांची भारतीय जनता पक्षात प्रवेश करायची जी चर्चा सुरू होती ती आता जवळजवळ थंडावत चाललेली आहे. आणि याच वेळेला सांगलीमध्येच प्रामुख्यानं सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष ज्या आहेत जयश्री वहिनी पाटील यांनी काँग्रेसमध्ये किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारांच्या यामध्ये प्रवेश करावा याकरता जोरदार चर्चा सुरू आहे, याकरता प्रयत्नही सुरू आहेत. विशेषतः काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश करावा, कारण निवडणुकीच्या वेळेला त्यांनी बंडखोरी केलेली होती विधानसभा निवडणुकीत, त्यामुळे साहजिकच पक्षानं त्यांना क कारवाई केली आणि त्यांना पक्षातून बाजूला केलेलं होतं. त्यांना पुन्हा एकदा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश त्यांना मिळावा यासाठी खासदार विशालदादा पाटील आणि आमदार विश्वजित कदम हे प्रयत्न करतायत अशा बातम्या आहेत. प्रत्यक्षात त्यांनी स्वतः काही सांगितलेलं नाही म्हणजे या संदर्भात, पण अशा बातम्या आहेत की त्यांनी जयश्री वहिनींनी ह्या पक्षामध्ये काँग्रेस पक्षात प्रवेश करावा आणि काँग्रेस पक्ष प्रबळ करावा अशी त्यांनी खटपट सुरू केलेली आहे. आता ही जर अशी खटपट सुरू असेल तर पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या दृष्टीनं पुन्हा एकदा हे अडचणीचं ठरणार आहे. कारण आपल्याला माहीत आहे की विधानसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पृथ्वीराज बाबा पाटील यांचा भारतीय जनता पक्षाचे सुधीरदादा गाडगीळ यांनी पराभव केला. त्यावेळेला दोघात सरळ सरळ लढत झाली आणि हे यांचा पराभव झाला बाबांचा. आत्ताची जी इलेक्शन झाली त्या इलेक्शनमध्ये मात्र जयश्री वहिनी पाटील यांनी बंडखोरी केली आणि त्या बंडखोरीमुळे आपला पराभव झाला आणि या बंडखोरीला काँग्रेस पक्षामधल्याच एका गटाची आणि काही नेत्यांची साथ होती आणि त्यांच्याच प्रोत्साहनानं ही बंडखोरी झाली असा उघड आरोप पृथ्वीराज बाबा पाटील यांनी स्वतः काँग्रेसच्या मुंबईतल्या बैठकीत केला, दिल्लीत काही पक्षश्रेष्ठींना भेटून केला आणि त्यांचे कार्यकर्ते सुद्धा जाहीरपणे असा आरोप करतात.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती जयश्री वहिनी पाटील यांना पुन्हा काँग्रेस पक्षामध्ये जर घ्यायचं असेल तर साहजिकच पृथ्वीराज बाबा पाटील यांची पूर्वीपेक्षा सुद्धा अधिक अडचण होणार आहे आणि महापालिकेच्या ज्या येणाऱ्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये त्यांना निश्चितच त्याचा फटका बसणार आहे बाबांना. याचं कारण असं आहे की महापालिका क्षेत्रामध्ये जी लढत होणार आहे ती प्रामुख्यानं भारतीय जनता पक्ष, काँग्रेस यांच्यामध्ये होणार आहे. आणि काँग्रेसमध्ये आत्ताच महा सांगली श आपण काय म्हणू शहर जिल्हा काँग्रेस जी आहे त्याच्यामध्ये विश्वा विशाल पाटील, खासदार विशाल पाटील यांचा गट प्रबळ आहे. दुसरा विश्वजित कदम यांना मानणारा सुद्धा एक मोठा गट आहे आणि जयश्री वहिनी पाटील यांना मानणारा एक मोठा गट आहे. हे तीन गट जर एकत्र आले तर इथं काँग्रेस पक्षाची ताकद फार मोठी उभी राहणार आहे आणि त्या ताकदीसमोर भारतीय जनता पक्षाला लढत द्यावी लागेल. आणि इथं तुलनेनं राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारांची आणि एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची शिवसेना यांची ताकद मर्यादित आहे हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे काँग्रेस आणि भाजप अशी जर लढत झाली आणि त्यामध्ये जर विशालदादा पाटील, विश्वजित कदम आणि जयश्री वहिनी पाटील यांची ताकद एकत्र झाली तर या सगळ्या लढतीमध्ये, या सगळ्या उमेदवारांच्या वाटपामध्ये पृथ्वीराज बाबा पाटील यांचं स्थान नेमकं काय राहणार हा पुन्हा संशोधनाचा आणि चर्चेचा, कदाचित वादाचा सुद्धा विषय होऊ शकतो. पृथ्वीराज बाबा पाटील यांनी मतं दोन्ही निवडणुकीत खूप चांगली मिळवली. त्यांच्यावर विश्वास ठेवून ज्यांनी या निवडणुकीमध्ये भाग घेतला आणि काँग्रेस पक्षाचा आणि पृथ्वीराज बाबांचा हिरिरीनं प्र प्रचार केला, त्या प्रत्येक वॉर्डा वॉर्डातल्या कार्यकर्त्यांना निश्चितपणे म्हणजे सांगली, मिरज आणि कुपवाड, मिरजेमध्ये पृथ्वीराज बाबांचा काही फार तेवढाही संपर्क येत नव्हता, तिथे उमेदवारी महाविकास आघाडीकडे होती, ती काही काँग्रेसकडे नव्हती. पण विशेषतः सांगली आणि कुपवाड या दोन्ही ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते उमेदवारी आग्रहानं मागणार आहेत आणि ती जर मिळाली नाही तर काय होणार, त्या कार्यकर्त्यांची निराशा होणार आणि मग पृथ्वीराज बाबा पाटील नेमकं काय करणार हा प्रश्न आहे. अर्थात आता पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या भारतीय जनता पक्षातल्या प्रवेशाबद्दल जरी चर्चा सुरू असली तरीसुद्धा ते भारतीय जनता पक्षात जाऊन करणार काय हाच प्रश्न आहे. आत्ता त्यांच्याकडे सांगली शहर जिल्हा काँग्रेसचं अध्यक्षपद आहे. आता भारतीय जनता पक्षात ते गेले तर आज तिथं आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचा एक फार मोठा प्रस्थापित गट आहे, प्रस्थापित वर्ग आहे. याशिवाय माजी उपमहापौर शेखर इनामदार यांचा गट आहे. प्रत्येक वॉर्डात एक एक गट आज भारतीय जनता पक्षाचा तयार झालेला आहे, अगदी झोपडपट्टी एरियापासून ते सगळीकडं. या सगळ्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर पृथ्वीराज बाबा पाटील नेमकं काय करणार हा प्रश्न आहे आणि काँग्रेसमध्ये राहून तरी काय करणार हा पुन्हा एक प्रश्न आहे. त्यामुळं आज मितीला आपल्याला असं दिसतंय की पृथ्वीराज बाबा पाटील यांची इकडं का तिकडं अशी थोडीशी इकडं आड आणि तिकडं विहीर अशी थोडीशी अवस्था झालेली असावी असं दिसतंय. त्यामुळंच त्यांच्या भारतीय जनता पक्षातल्या प्रवेशाच्या चर्चेवर तूर्त तरी पूर्णविराम मिळालेला दिसतो आहे. जैसे थे परिस्थिती चालू ठेवावी असं दिसतंय, कारण काही निरीक्षक वगैरे सुद्धा पक्षाचे आले, त्यांच्या बैठका झाल्या. स्वतः माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी इथे येऊन पत्रकार परिषद घेतली, त्यावेळेला सुद्धा पृथ्वीराजबाबा पाटील उत्साहानं अतिशय त्यावेळेला हजर होते. त्यामुळं ते आपला गाव बरा असंच साधारणपणे त्यांचे धोरण ठरलेलं आहे का, तशी भूमिका ठरली आहे का माहीत नाही, पण असं दिसतंय. दुसरा विषय येतो तो अजितदादा पवार यांच्या रा राष्ट्रवादी काँग्रेसची जी घोडदौड चालू आहे सबंध जिल्ह्यामध्ये, आणि त्या दृष्टीनं त्यांनी कवठे महांकाळ, जत, त्यानंतर आटपाडी असे एक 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 विभाग पॅक करत चाललेले आहेत. शिराळा, शिराळ्यामध्ये विशेषतः आपल्याला असं दिसेल की शिराळा विधानसभा मतदारसंघ म्हणजे शिराळा तालुका आणि वाळवा तालुका यामध्ये माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे अजितदादांच्या त्यांनी प्रवेश केल्यामुळं तिथं तो पक्ष बळकट झालेला आहे. आणि हे करण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष निशिकांत निशिकांतदादा पाटील यांचा पुढाकार आहे. आणि साहजिकच निशिकांतदादा एक वेगळी ताकद तयार करतायत. दोन ठिकाणी ते जयंत पाटलांना शह देण्याकरता ही सगळी ताकद एकत्र करतायत असं आपल्याला दिसेल. ते कुणी फारसं आतापर्यंत त्यात फारसं लक्ष दिलेलं नव्हतं, परंतु निशिकांतदादा पाटील ही करतायत असं आपल्याला दिसेल. एक तर इस्लामपूर नगरपालिकेची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. इस्लामपूर नगरपालिकेची निवडणूक ह्यापूर्वी जयंतराव पाटील यांच्या राष्ट्रवादीच्या विरोधात सगळ्यांनी मिळून लढवली होती आणि ती जिंकलेली होती आणि निशिकांतदादा पाटील थेट जनतेतून नगराध्यक्ष झालेले होते आणि हा मोठा जयंत पाटील गटाला त्यावेळेला धक्का होता. त्यामुळं आतासुद्धा शिवाजीराव नाईक यांना घेणं राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये हा फार मोठा एक राजकारणाचा भाग आहे. आणि तालुक्यात शिराळा तालुक्यात सुद्धा मोठी ताकद शिवाजीराव नाईकांच्यामुळं अजितदादांच्या राष्ट्रवादीला मिळणार आहे. आणि शर शरद पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीची म्हणजे जयंतराव पाटील ज्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद कमी होण्याचा थोडासा प्रकार झालेला आहे. आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला शिराळा तालुक्यात आणि वाळवा तालुक्यात सुद्धा मोठा शह बसण्याची शक्यता आहे राष्ट्रवादी काँग्रेसला तिथं. आता भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं तिथं दोन गोष्टी प्रमुख आहेत. एक म्हणजे शिवाजीराव नाईक आता नाहीच आहेत त्यांच्याबरोबर, ते पूर्वीच राष्ट्रवादीमध्ये गेले होते आणि आता ते दुसऱ्या राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत. आता सत्यजित देशमुख जे आहेत आमदार आणि महाडिक बंधू आहेत यांच्यावरती प्रामुख्यानं मदार सगळी आता भारतीय जनता पक्षाची आहे. त्यातही दोन्ही बंधू जे आहेत राहुल महाडिक आणि सम्राट महाडिक यांनी ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या विजयासाठी विधानसभा निवडणुकीच्या प्रयत्न केले, विशेषतः शिराळा मतदारसंघामध्ये ताकद लावली, इस्लामपूर मतदारसंघामध्ये या दोन्ही बंधूंनी मोठी महाडिक गटांनी ताकद लावली होती, त्या तुलनेत त्यांच्या या कामगिरीचं नवीन सरकारनं, महायुती सरकारनं, विशेषतः भारतीय जनता पक्षानं फार काही चीज केलं आहे असं दिसत नाही, अशी भावना त्यांच्या गटामध्ये आहे.
आणि अगदी म्हणजे त्यांना खास चार्टर्ड प्लेन करून त्यांना मुंबईला नेलेलं होतं दोघा बंधूंना आणि सत्यजित देशमुखांच्या पाठीमागं ताकद उभी केलेली होती देवेंद्र फडणवीसांनी. परंतु निवडणुकीनंतर मात्र राहुल आणि सम्राट महाडिक या दोन्ही बंधूंचा भारतीय जनता पक्षाला आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला विसर पडलाय का, अशा स्वरूपाचा सवाल आज त्या भागामध्ये विचारला जातोय. दुसरी एक महत्त्वाची घटना त्या शिराळा विधानसभा आणि एकूणच शिराळा तालुक्यामध्ये घडलेली आहे की शिवाजीराव नाईक यांनी राष्ट्र अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यामुळं मानसिंगराव नाईक जे आहेत म्हणजे माजी आमदार आणि राष्ट्र आत्ता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये असलेले यांची काहीशी पंचायत झालेली. कारण खरं म्हणजे ते अजितदादा पवारांचे अतिशय जवळचे, अतिशय निकटवर्ती, म्हणजे मानसिंगरावांनी एखादं काम सांगावं आणि अजितदादांनी ते करू नये असं कधीच होणार नाही. तर अजित मानसिंगरावांनी सांगितलं तर ते शंभर टक्के काम अजितदादा करणार. मधल्या काळामध्ये म्हणजे जेव्हा अगदी युतीचं सरकार पुन्हा महाराष्ट्रात प्रस्थापित झालं तेव्हा मानसिंगरावांची अनेक कामं अजितदादांनी केलेली आहेत. म्हणजे कामं म्हणजे सार्वजनिक कामं, ठीक आहे, वैयक्तिक कामं घेऊन कधीच मा भाऊ मानसिंगराव भाऊ जात नाहीत. शिराळ्या तालुक्यातली अनेक कामं, शिराळा मतदारसंघातली सार्वजनिक कामं, रस्त्याची असतील किंवा अन्य काही असतील, आरोग्य केंद्राची कामं असतील, सगळी कामं करण्यात अजितदादांनी फार मोठं त्यांना मदत केली होती. परंतु आता शिवाजीराव नाईक साहेबच स्वतः पक्षात त्या गेल्यामुळं आता मानसिंगराव भाऊ काय करणार हा खरा प्रश्न आहे. कारण त्यांना एकतर मग रा ह्याच राष्ट्रवादीमध्ये राहून लढत द्यावी लागेल आणि मग त्यांना जी एक आता शिवाजीराव नाईकांना जर अजितदादांनी ताकद द्यायचं ठरवलं म्हणजे त्यांच्या गटाला रणधीर नाईक आणि ह्या सगळ्या गटाला ताकद द्यायचं ठरवलं तर मग मानसिंगरावांचं काय होणार हा एक मोठा प्रश्न आहे. दुसरा एक विषय एक फार मोठा चर्चेचा आहे आणि तो आता पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे, तो म्हणजे माजी खासदार संजय काका पाटील हे भारतीय जनता पक्षाचे गेल्या दहा वर्षातले मोठे नेते आणि परवाच्या लोकसभेच्या निवडणुकीत ते मागच्या मे महिन्यात झालेल्या निवडणुकीत ते पराभूत झाले. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडणूक लढवली आणि तिथेही ते पराभूत झाले. आणि आता मात्र त्यांची अशी इच्छा आहे की त्यांनी भारतीय जनता पक्षात जावं असं त्यांना वाटतंय, कारण त्या तिकडं अजितदादांच्या पक्षामध्ये ते काही फारसे रमलेले नाहीत असं आपल्याला दिसतंय. त्यात त्यांना त्या आपल्याला काही कामाला फार वाव आहे असं त्यांना वाटत नसावं. त्याकरता त्यांनी चिंचणीमध्ये भेटसुद्धा चंद्रकांतदादा पाटील पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची घडवून आणली, परंतु अजून तरी काही फार त्यांना ग्रीन सिग्नल भारतीय जनता पक्षातून मिळाला आहे असं दिसत नाही. उलट चंद्रकांतदादा पाटील पालकमंत्री यांनी मा यांनी तर असं जाहीर केलं की अजितदादा पवार यांच्याच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संजय काका आहेत, त्यामुळं अजितदादांनीच त्यांचं पुनर् राजकीय पुनर्वसन करायचं आहे, आम्ही वाटल्यास त्यांना त्याबद्दल मदत करू. यावरून संजय काकांना भारतीय जनता पक्षाची दारं बंद झालीत का असा सवाल साहजिकच निर्माण होतोय. आता या संदर्भात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय नेमका निर्णय घेतात यावर सगळं अवलंबून आहे. संजय काकांची या दोघांशीही चांगली, विशेषतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्याबरोबर त्यांचे अतिशय चांगले संबंध आहेत, आपल्याला माहीत आहे. त्यामुळे नेमका काय निर्णय होतोय त्याच्यावरती अवलंबून आहे. संजय काकांचा हा निर्णय अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, कारण सांगली महापालिका क्षेत्रामध्ये जर विशालदादा पाटील, विश्वजित कदम आणि जयश्री वहिनी पाटील अशी एकत्र ताकद उभी राहिली तर भारतीय जनता पक्षाला ही निवडणूक सोपी नाही महापालिकेची, आणि ती फार मोठ्या प्रमाणावर त्यांना लढत द्यावी लागेल. सत्ता मिळवण्यासाठी पण लढत द्यावी लागेल. मागच्या वेळेला त्यांना अठ्ठ्याहत्तरपैकी एक्केचाळीस जागा मिळाल्या, ते यावेळेला सोपं नाही एवढं. तसंच जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा फार लढत मोठी भारतीय जनता पक्षाला द्यावी लागणार आहे. आज मितीला भारतीय जनता पक्षाकडं विलासराव जगताप नाही आहेत जतमध्ये, राजेंद्र अण्णा देशमुख नाही आहेत, अजितराव घोरपडे त्यांच्याकडे होते किंवा नाही होते अशीच परिस्थिती होती, परंतु ते नाही आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर तासगाव तालुका असेल, तासगावची नगरपालिका असेल, कवठेमहांकाळची नगरपालिका असेल, तासगाव आणि कवठेमहांकाळ या दोन पंचायत समिती असतील, या ठिकाणी जर संजय काका पाटील जर भारतीय जनता पक्षाबरोबर नसतील तर भारतीय जनता पक्षाची अवस्था फार बिकट होईल असं जाणकारांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर पलूस कडेगाव तालुक्यामध्ये सुद्धा जो एकूण सगळी जी भाऊबंदकी चाललेली आहे त्यामुळे भारतीय जनता पक्षाची ताकद क्षीण व्हायचा धोका दाखवला जातोय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी फार धोरणीपणानं आणि विशिष्ट अशी चांगली भूमिका घेऊन भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत निर्णय घेतला पाहिजे. दोन हजार चौदामधली भारतीय जनता पक्ष सांगली जिल्ह्यातला, दोन हजार एकोणीसमधला भारतीय जनता पक्ष सांगली जिल्ह्यातला, दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीतला भारतीय जनता पक्ष आणि त्या त्यानंतरच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीतला भारतीय जनता पक्ष यामध्ये जमीन अस्मानाचं अंतर आता तयार झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाला असं जर समजूत असेल भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची की आपण ही निवडणूक जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका आणि महापालिका आपण सहजासहजी निवडून येऊ किंवा ह्या निवडणुकावरती आपण भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवू, तर तशी परिस्थिती राहिलेली नाही. या वस्तुनिष्ठ राजकारणाचा विचार भारतीय जनता पक्षांनी पक्षाच्या नेत्यांनी आवर्जून केला पाहिजे. विशेषतः त्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिक लक्ष घातलं पाहिजे अशी सामान्य भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. कार्यकर्त्यांनाही बळ दिलं पाहिजे, पहिल्या जुन्या सगळ्या कार्यकर्त्यांना बळ दिलं पाहिजे आणि नवीन जे कार्यकर्ते दुरावलेले आहेत पक्षापासून त्यांना जवळ कसं आणता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला काय वाटतं ह्या सगळ्या एकूण राजकारणाबद्दल? आपण जरूर आमच्या रागरंग डॉट कॉमला कमेंट करून कळवा. आमचं हे डा जे नवीन चॅनल आम्ही सुरू केलेलं आहे रागरंग डॉट कॉम, हे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.